नमस्कार मंडळी, मी करण सावंत आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफरकोकणातली. तर मित्रांनो, खूप दिवसांनी ब्लॉग करतोय, कारण की आपले आधीचे ब्लॉग पण टाकायचे राहिले, जसं की पूजेचा, नमनाचे आणि त्याचबरोबर काही अजून इंटरेस्टिंग ब्लॉग आहेत ते अपलोड करायचे आहेत, कारण की इकडे नेटवर्कचा इश्यू आहे आणि आता तर खूपच इश्यू चालला, त्याच्यामुळे मला देवरुखला किंवा धनगरवाड्यावरती जावं लागतं अपलोडिंगसाठी. मग आज खास आज असा अचानक करतोय व्हिडिओ, कारण की सकाळी दुपारी जेवताना पप्पा बोलले की बाहेर आमची साल आहेत, आमची खोपी अजून रिकामी आहे बघा, जी लाकडाची असते ती, कारण की ह्या वर्षी लाकडंच आम्हाला कुठे भेटलेत ना, त्याच्यामुळे आम्ही लाकडं भरलेत ना. वर आमची सालं आहेत तिकडे आणि इकडे आहेत थोडीशी, ती आम्हाला वाड्यामध्ये हे करायची आहेत, सेट करायचे आहेत, त्याची आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे, माझ्यावर, मोठ्या वहिनीवर, दीदीवरती आणि मम्मीवरती. तर आम्ही चौघजण ही जबाबदारी पार पाडणार आहे. आणि ते पाठून दोघेही फुकटच्या हसतायत, तर ते आपल्याला करायचं आहे. तर त्याचा छोटासा ब्लॉग आपण करतोय आज. संध्याकाळचे वाजले साडेचार आणि आता आपण हा सॉरी आणि आता जस्ट बाबा आलेत, बाबा आंबे काढायला गेले होते आणि ते अशोक काका, तर बाबांनी सुद्धा आंबे काढून आले, तर बाबा सुद्धा कामच करत होते आणि आता आम्ही सुद्धा कामाला जातो. इकडून ऊन मस्त येते, तर आता आपण सुद्धा स्टार्ट करूया. मम्मी वाडा झाडते, वाड्यात आपल्याला सगळी लाकडं टाकायची, तर चला जाऊया. थोडासा आम्ही आधी वाडा झाडताना दाखवूया ना, आता बघूया, let's go. हा आमचा वाडा आणि वाड्यात बघा कोण काम करत आहे, तर वहिनी आहे आणि तिने सुचवलंय मला, कारण आपण ब्लॉग करूया का असं बोलले म्हणून मी केलाय खास वहिनीसाठी. बापरे, बघत पण नाही. <laughs> आणि मम्मी, मग सायकलचं काय करायचं?
भंगारात द्यायची.
हा मग
काय भंगार मध्ये? हा, तुझा काय गेले, फक्त टायरच गेले ना.
मग टायरवर तर सगळं असतं.
हा, मग ते घालता येईल.
अरे वा रे, मम्मी टायर बदलणार आहे. हे टाकून येऊ काय?
हा जा, ते गमेल दे का त्याला.
हे ब बाहेर भरलंय ते टाकू काय?
ते उचल, ते उचल.
हे टाकू काय?
हा.
तर चला, काय थांब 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 थांब. तर हे असं असं न्यावं लागतं, एका हातात कॅमेरा, एका हातात दोन दोन हे टाकणार कसं हे? तर ही आमचे आंबे पण आहे, आंब्याचं वन. तर त्याच्यात जास्त नारळी जात आणि नाव आहे आंब्याचं वन. ह्याच्यावर आपला एक व्हिडिओ झालाय बघ, दोन दोन दिला नाही. हा, तर ही उगाचच आपली आलेली आहे हुई हुई करत. इथं मस्त आहेत. अरे पळाली रे, आल्या आल्या पळाली. आपण नेवे का आता? चालो. हा, तर ही सालं न्यायची आहेत, ह्या गोण्या आहेत आणि ही साल.
मला पाणी सांगितलं आणि मी काय भरून आले, बापरे. मामा हे घे.
कशा अरे कशाला काय काय पागल आहे या.
अरे घे रे, जा दे.
अरे देव ना
हे ठिबक सिंचन आम्ही का आणलंय
अमे पाणी मार.
तर आम्हाला बाहेर काढलंय.
मला काय नाही, मी ठेवून जाईन घरात.
अगं मग पाणी मार ना, ग धूळ उडते ना.
हा कशाला आला ना आता काढून.
इन्सल्ट झालाय,
अरे माझं माती येणार नाही मग.
इन्सल्ट.
अरे काय हे पाडल्या? अयो
वहिनी बघ, नाही जमणार आहे काय? इथं वरच सुटलंय, ती दुसरी घे.
अरे मुंबईला हमाल बोलवले दोन दोन हमाल आहेत.
बाहेरच ठेव ना ग.
मरते पाड पडशील. गोण्या गोण्या अरे थांब.
गोळ्या
गा ना ना ना
दोघी असं तुम्ही पाडलं.
हिला जीव नाही अंगात. होय
आता एक एक घ्याय का?
कुठे
एक एक देऊ शकतो.
माने बा.
कमरेवर जातोय ना.
अरे कमर कशी जाय तुझी कंबर केवढी आमची केवढी पतली कंबर.
हे हे काढू
फाटलं कसं काय? हे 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 बुटकं हिला दे वहिनीला दे.
जाईल
अरे कसं जाय रे हे?
इथे. हा पकड पकड.
तुला दाखवते कशी गंमत आहे. तो कसं येणार आहे? चल चल तू चल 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 चल.
फाटली ना कशी
हम्म? अरे बाप रे केवढं हे बघ. जेवते जेवते काय पोटावर आणतोय.
अरे घेतलं ते. तुम्ही काय
ही बघ, ही बघ.
बा हातात जाते ना
आलं.
चल लवकर.
बा मग माच करून घ्यायचं ना बाबांनी.
म्हणजे याला ताकद आहे रे.
अरे टाकू नका, फाटतील त्या पिशव्या.
हा होय, ही बघ.
तिथं तिथं
हो चल चल चल.
तर एवढ्या गोण्या आम्ही इथे आणल्यात, अर्ध्या मीच आणल्यात, बाकीचे हिनी आणि हिने आणल्यात आणि
हा अरे मी याला लाज वाटते का? लाज वाटते का तुला?
हे काय करते आता, हे काय करते आता? मी चड्डीवर आहे, मग तुझं करतो मी बाबा.
अर्ध्या मी आणि बाबा आताच आंबे काढून आले.
ए बाबा, आता आम्ही राहिले.
बाबा भेटले आंबे भरपूर?
हा भेटले.
तर बाबाने आंबे
म्हणजे अजून पा- अम, न- न- अ, सात आठ हजार रुपये आंबा पेटी ह्याच्यावर थांब ना आता. काय माझ्या केसावर बिसावर फळी नाही मारलेली नाही तर तुझी चड्डी खाली सोड.
गेली माझी सगळी गेली.
हे बघा बाबा आणि करण काम करत आहेत.
बापरे,
झेपतय काय?
मुंबईची लोक.
बाहेर नेताय.
नाही.
हे तसं तंगड तुटलंय तेव्हा
जवळजवळ वाडा वर्षभर बघितला नसेल यांनी. तुम्ही तिकडे कचरा काढला, तिथे कचरा होता.
काढला काढला.
ह्याच्यावर पण गोण्या जातील.
थांब, त्याच्यावर नाही, थांब.
नाही बा,
ह्याच्यावर ठेवूया काय?
थांब थांब, आंबा इकडे कर बाबा.
ते सांगतायत ते कर ना गपचूप.
ह्या गोण्या ठेवू काय नारळाच्या?
नाही ना
ही सायकल
गोनी बोलतायत ते.
एक एक थांबा थांबा, काय गडबड करताय, थांबा, त्याच्यात काहीतरी हाय. अहो थांबा, काहीतरी चिपकलं.
वाळू आहे वाटतं.
हा
हा तीच वाळू चिटकली.
आणि
शी ते काय बघायला.
काय डाबर जाळली काय?
काय ते?
काय ती काळा आहे.
हा बघू शकता आमचा वाडा. ही मनीषा सावंत,
हे इकडच्या गोण्या काढू मग
हा ती वाळू असते.
आलो थांब
मनीषा सावंत हाय करा.
हे हे करण सावंत. हे बघा हे बघा हे मुंबई मुंबईवरून बिनकामाचा माणूस बोलवलेला आहे.
बाबा. आता ह्याच्यावरती ना बघ, ह्याच्यावरती लावायची. थांब थांब, काय काय असेल त्याच्यामध्ये बघा.
ते काय फुटते बरेच आहे.
बघा बघा कसे त्यांची त्यांचं डोकं माळायला लागतंय.
वाढ.
माळा नाही, सॉरी वाडा.
हा, हे पण खूप चांगले आहे.
मग हे माच करून या माचावर पण टाका, मग चालू कर.
नाही, ह्याच्यात नाही, हे नेता येते ना आपण तेवढे ते तिकडे भेटणार आणि हे आपण पण करणार. बघू ते केवढा तो.
तेवढं ते तेलाचे कोकते.
ते राहू दे. हा.
चल चल जा जा जा.
तो पण ठेव आणि इथे दे
हे घे हे घे. एवढं तर हलकं पटकन आणला उचलून.
ते अशा.
हा
लय जड आहे ते. अगं काय नाही काय नाही. हे उचल हे उचल, डोकं लाव. उचल ग पोरांनी जड आहे. ढकल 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 तिकडं. अगं थांब, हे बघ हे बघ फुटलं. हा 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 तिथं लाकडं भारी आहे.
टाइमपास मध्ये मग.
हे धर. हातात धर.
ओ वहिनी काय करताय?
येड्यासारखं मी लावलंय बघ काय.
मग आमच्या आमची अवस्था बघ काय.
अरे अरे वहिनीचा व्हिडिओ का, वहिनीचा व्हिडिओ का केलेला पण
वहिनी पण आमच्या संघटनेत जॉईन झालेली आहे. लाकडं तोडी.
लाकूड तोड.
कामं नाहीत ना राजीवाला काय
हे बघ कामच करतोय.
अरे काय हे सगळे गेल्या तुटल्या सगळ्या.
बरे
मला दे, चल मी जातो घेऊन.
बने ते.
अगं मग किती आणलं वहिनी एक हे
मयुरी आता स्टार्ट कर.
थोडं नीट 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 हे कमरेवरचं पकड, कमरेवर
काय
मयुरी
कमरेवरचं पकड. थांब, हे सोडा. सोड हातात का हात का.
पालन रे पालन.
ये चालत ये.
थांब थांब, अरे ती व्हिडिओ काढते, ही फोटो काढते. ही
फोटो झाले काढून.
व्हिडिओ तर ती व्हिडिओ तर फोटो झाले. चल चल.
मयुरी व्हिडिओ चालू आहे. मयुरी
वाळली आहे मी ना.
ही आणते.
मला मोठी ती मोठी साडी जा तोपर्यंत
हम्म. ही मोठी याची साडी आहे
हा ती नको आहे त्यांना, खराब झालेली.
का? दाखव दे.
वहिनी दे, मी काढते पटकन. तू हे भर जा.
जा जा ते बोलावतात तिथे.
जा भर जा. हे मी झाडू पटकन काढते कचरा. अगं हा सगळा एवढा घ्यायचा म्हणून. अगं तू एक तरी करशील ना, ते भरून टाक ना. तो तो पाठून पाठून पण आणायचं आहे.
या फॉल पाहिजे काय का?
नको नको जा वहिनी जा.
काय सगळ्या कापून
कापलेलंच आहे.
हॅपी.
तो कोयते आणले ज्याला पेटी दिली
आज पाठीमागे काम चालू आहे आणि ते आमच्या आंब्याच्या झाडावरचे हे आंबे आहेत, हापूस आंबे आहेत. तर हे अर्धे इथे आहेत आणि अर्धे आतमधल्या रूममध्ये ठेवलेत. तर ही दुसरी फेरी आहे. तर पहिल्यांदा जे आंबे काढले ते त्याच्यामध्ये ठेवलेत, ते आता आम्ही खातोय. आणि आता हे एवढे काढलेत, दोनशे का तीनशे बाबा बोललेत काढलेत आणि अर्धे ह्याच्यात आहेत. आणि वहिनी आज खास काम करता करता वहिनी साहेब सरप्राईज म्हणून काहीतरी करत आहेत खाण्यासाठी. तर इकडे आहे सरप्राईज. काय चाललंय?
बापरे. तर वहिनी करते कांदा भजी आणि हे सरप्राईज आहे कामगार संघटनेला, तर कोणाला माहिती नाही, गपचूप गपचूप येऊन केलेली आहे. धन्यवाद. मला पण मिळणार आहेत खायला. नाही बापरे, कांदा भजीचा आकार बघा किती मोठा आहे. बाप, दोन दोनच आहेत का त्याच्यात कांदे? तर गरमागरम कांदा भजी मिळणार आहे. तर हे व्हिडिओ सरप्राईज मी सांगितले, कोणाला सांगू नका प्लीज. तर आता आपण एकदा बाहेर जाऊया, बघूया कुठवर कामाला आहे ते. जी आणि चहा गरमागरम ठेवले आणि त्यांना बोलवायला, जे खाणार आहेत त्यांना बोलवायला गेले तर ते येत आहेत टाइमपास करत करत, ती पण तिकडेच राहिली.
बोलवायला गेली ती पण तिकडेच राहील. का- बा- पप्पा पण कुठे जाऊन बसले. पप्पांना खुर्चीच नाही आणलेली तर काय होय.
चला चाय प्या मस्त गरम गरम.
काय
चांगल्या जागी बसलाय स्पेशल.
अरे टेबल की
अरे टेबल पाहिजे होता.
प्लीज सगळ्यांनी एकत्र बसता का मला?
सगळ्यांनी एकत्र बसा.
ए बाय, तुझी टेबल आणता
हे अजून एक चेअर पाहिजे.
तू इथे बस, तू इथे बस.
तुझा.
हा, इथेच बसा, इथेच बसा माझं.
कॅमेरा नाही करायचा.
खाल्लत पण कसं झालं बाबा?
हा, काय झालं?
काका
अगं, हे समोर टेबलवर ठेवणार तर खाणार ना ते एकत्र.
खुर्ची आणली पाहिजे होती.
सगळं पाहिजे होतं.
तर आता नाश्ता चालू झालेला आहे मस्त.
काय ते काय.
आम्ही काळोख झालो जायचं बाहेर.
तर मित्रांनो फायनली आपण आता व्हिडिओचा शेवट करतोय आणि खूप मजा केलेली आज, अचानक केलेल्या व्हिडिओमध्ये खूप मजा आली. तर सगळी जी कामं होती ती सुद्धा आटपली आणि आता सगळे फ्रेश होत आहेत. मला सुद्धा आता आंघोळ करायला जायचं आहे. त्याचबरोबर वहिनीने केलेला नाश्ता सुद्धा खूप मस्त होता, सगळ्यांनी एकत्र बसून मस्तपैकी नाश्ता एन्जॉय केला. आणि आता आपण व्हिडिओचा शेवट करतोय. तर आजचा छोटासा व्हिडिओ जर आवडला, छोटा होता की व्हिडिओ मोठा होता सांगू शकत नाही, एडिटिंगच्या वेळी सगळं समजेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट कमेंट करा. आणि आपल्या सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय.